हाय, गुड मॉर्निंग. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झाली आणि देवांशला आहे ना सकाळ, संध्याकाळ, दुपार चॉकलेट कधी पण द्या, आम्हाला आवडतेच. तर तुमच्या इथं आहे का कोण असं चॉकलेट लवर, हे कमेंट करून नक्की सांगा आणि टॅग करा तुमच्या चॉकलेट लवरला. तर त्याला चॉकलेट दिली आणि त्याच्या मम्मीकडून त्याच्या बदल्यात अशी गरम गरम इडली खाऊन आलीत. आणि मग मैत्रिणीसोबत जरा बाहेर गेले, तिच्यासोबत बाहेर गेले म्हणल्यावर कॉफी पिणं तर होणारच. तिकडून घरी आल्याच्या नंतर देवांश असा मम्मीसोबत धिंगाणा घालत बसला होता. आणि माझा भाऊ म्हणजे दादाचं असं आहे, त्याला अभ्यास कर म्हटलं की मग त्याला आठवतं मला वही नाही, मला पेन नाही, मला हे नाही, ते नाही. मग त्याला दुकानात घेऊन गेले, त्याला जे काही पाहिजे होतं ते घेऊन दिलं. तरी आम्हाला अभ्यास करायचा एवढा कंटाळा येतो ना, तर तुम्हाला पण असाच कंटाळा यायचा का तुम्ही स्कूलमध्ये कॉलेजमध्ये असताना, ते कमेंट करून सांगा. आणि इकडं बघा, आम्हाला काका म्हणजे लय प्रिय, काकासोबत धिंगाणा घालायचा. रुसला बघा काकावर, काकानी गेम खेळायला मोबाईल नाही दिला तर बोलू नका जा, बोलू नका जा असं म्हणत होता. झालं, राग तर लगेच येतो नाकाच्या शेंड्यावर आणि लगेच विसरून पण जातो, लगेच बोलायला लागतो. तर त्यांना म्हणलं तुमची मस्ती अशीच चालू द्या, मी स्वयंपाक करते. आणि तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर Divya Ghule YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. Thank you.